शब्दातून दुःख नसेल व्यक्त करता येत, पण शब्दांनी दुःख देता येतं हे निश्चित. शब्दातून दुःख नसेल व्यक्त करता येत, पण शब्दांनी दुःख देता येतं हे निश्चित. शब्द नसतीलही ओघळत अश्रूंसारखे, शब्द नसतीलही ओघळत अश्रूंसारखे, नाहीतर अश्रू हा शब्द ओळ सोडून टपकलाच असता ना परीच्छेदाच्याही खाली. शब्द नसतीलही ओघळत अश्रूंसारखे, नाहीतर अश्रू हा शब्द ओळ सोडून टपकलाच असता ना परीच्छेदाच्याही खाली. तशी तशी शब्दांना भावनांची किंमत नसतेच मुळी. तशी शब्दांना भावनेची किंमत नसतेच मुळी. झारीतून पाणी घालणाऱ्या माळ्याला झाडांची किंमत असते, झारीतल्या पाण्याला नाही. तशी शब्दांना भावनांची किंमत नसतेच मुळी. झारीतून पाणी घालणाऱ्या माळ्याला झाडांची किंमत असते, झारीतल्या पाण्याला नाही. शब्द उच्चारणाऱ्याला भावनेची किंमत असावी लागते, शब्दांना नाही. शब्द उच्चारणाऱ्याला भावनेची किंमत असावी लागते. शब्द उच्चारणाऱ्याला भावनेची किंमत असावी लागते, शब्दांना नाही. पण भावना पोसल्या मात्र जातात शब्दांवरच.